नमस्कार, मी Sunandan Lele. tendlya सिनेमाच्या ट्रेलरला तुम्ही खूपच भरघोस आणि मस्त प्रतिसाद दिलाय. सगळ्यांच्या मनात एकच गोष्ट आहे की आम्हाला बालपणाच्या आठवणी जाग्या झाल्या हा ट्रेलर बघून. या मुलांच्या संघर्षाची कहाणी ही खूप अजब आहे. इस्लामपूरसारख्या साध्या गावातून आलेल्या मुलांनी एक जे स्वप्न पाहिलं ते सत्यात उतरवण्याकरता काय हाल अपेष्टा सहन केल्यात ह्याची ही कहाणी मी तुमच्या पुढे सादर करतोय. ही बघा फक्त, म्हणजे तुम्हाला कळेल मी या मुलांच्या मागे का उभा आहे.
सचिननं असंख्य जणांना खेळातून पराकोटीचा आनंद दिला आहे. एवढेच नाही तर या आनंदाच्याही पलीकडे जाऊन अनेकांना मोठी स्वप्न बघायला शिकवली आणि ती पूर्ण करण्याची प्रेरणाही दिली. या अनेकांच्या पैकीच मी एक. डिसेंबर 2012, मी त्यावेळी स्पर्धा परीक्षेची तयारी करत होतो. MPSCच्या PSI, STI, राज्यसेवा या तिन्ही एक्झाममध्ये मुलाखतीपर्यंत पोहोचलो होतो. मुलाखतीची तयारीही सुरू होती. त्याचवेळी सचिनने वन डेतून रिटायरमेंट घेतली. माझ्यासारख्या सचिनप्रेमींसाठी हा खूपच भावनिक धक्का होता. माझ्या मनात एक वेगळीच घालमेल चालू झाली. सचिनने आपलं आयुष्य समृद्ध करण्यासाठी एवढं भरभरून दिलंय, तर त्याच्या निरोपावेळी आपणही त्याला काहीतरी द्यावं असं तीव्रतेनं वाटू लागलं. पण त्याला द्यायचं काय? कारण क्रिकेटनं तर त्याला सगळंच दिलंय. खूप विचार केला. वेगळंच गिफ्ट द्यायचं ठरवलं. गावाकडील सचिनच्या अस्सल दोन फॅन्सवरती मोठा चित्रपटच बनवायचा आणि तो त्याला अर्पण करायचा असं ठरवलं. चित्रपटाचं नाव tendlya. त्यावेळी किरकोळ लिखाणाची आवड या व्यतिरिक्त चित्रपट क्षेत्राशी माझा कोणताही संबंध नव्हता. हातात येऊ शकणारे चांगले प्रशासकीय करिअर सोडून पूर्ण अनोळखी आणि बेभरोशी असणाऱ्या चित्रपट क्षेत्रात जाण्याचा माझा हा घातकी निर्णय केवळ मूर्खपणा आणि अशक्य गोष्ट समजून माझ्या जवळच्याकडून खूप विरोध झाला. पण स्वप्न बघा, स्वप्न पूर्ण होतात हा सचिनचा विचार पूर्ण अंगात भिनलेला. त्यामुळे या निर्णयाहून जराही हललो नाही. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास बंद केला आणि तेंडल्याचे काम चालू केले. माझी तळमळ बघून FTIमध्ये शिकलेल्या आणि माझ्यासारखा सचिनप्रेमी असणाऱ्या नचिकेत वाईकर या मित्राने माझ्यासोबत दिग्दर्शनाची बाजू सांभाळण्यासाठी मदतीचा हात पुढे केला. स्पर्धा परीक्षेचे क्लास घेणाऱ्या चैतन्य काळे या मित्राने प्रोडक्शन सांभाळण्याची जबाबदारी घेतली. हळूहळू जवळच्या सगळ्या मित्रांनी मदतीचे हात पुढे केले. आमची टीम बनली. माझ्या एकट्याचेच असलेले हे स्वप्न आता ते अख्ख्या टीमचे स्वप्न झाले. आम्ही टीमवर्क सुरू केले. एकीकडे चित्रपटाची क्रिएटिव्ह बाजू उभी राहत असताना दुसरी अत्यंत महत्त्वाची बाजू फायनान्स उभा करणे हे एक मोठे चॅलेंज आमच्यापुढे होते.
जवळजवळ 50 ते 60 निर्मात्यांना भेटलो. आमच्यासारख्या नवख्यांवर पैसे लावायला कोणच तयार झाले नाही. हा प्रोजेक्ट इथेच थांबवूयात असे सगळेजण म्हणू लागले. पण मला काहीही करून tendlya चित्रपट बनवायचे स्वप्न पूर्ण करायचे होते. पुन्हा एकदा मी घातकी निर्णय घेतला, घरावरती कर्ज काढून तेंडल्याचे काम सुरू करण्याचा. वडिलांनीही तेवढाच विश्वास आणि धाडस दाखवून या निर्णयाला पाठिंबा दिला. हे बघून चैतन्य काळे याने पुढचा कोणताही विचार न करता स्वतःच्या घरातील सोने गहाण ठेवून सपोर्ट केला. नचिकेतने त्याच्या आईवडिलांचे सगळे सेव्हिंग्ज समोर आणून ठेवले. यानंतर बाकी मित्रांनी जमेल त्या मार्गाने जमेल तेवढे पैसे उभा केले. पैसा उभा करण्याचा हा संघर्ष पूर्ण ड्रॅमॅटिक वाटेल इतक्या पातळीवरती जाऊन आम्ही पैसे उभा केले आणि शूटिंग सुरू केले. शूटिंगचा विचार केला तर एक गोष्ट म्हणजे आम्ही सर्वजण नवीन होतो आणि दुसरी म्हणजे शूटिंगचा आवाका खूपच मोठा होता. या चित्रपटात 100च्या वरती कलाकार होते. यातील 80% कलाकारांनी तर कधीही कॅमेरा बघितला नव्हता. लोकेशन्सही तसंच. वेगवेगळ्या 20 गावात तब्बल 90च्या वरती लोकेशन्स. एवढ्या मोठ्या कॅनव्हासमुळे आणि काहीही झालं तरी क्रिएटिव्हिटीला तडजोड करायची नाही या आमच्या विचारामुळे आमचे शूटिंगचे दिवस वाढतच गेले. पैसे संपले की थांबायचो, पुन्हा काहीतरी गहाण ठेवून पैसे उभे करायचो, पुन्हा शूट लावायचो. असे करत शूटिंग पूर्ण करायला 2 वर्षे लागली. आमच्या स्वप्नाचा पाठलाग शूटिंग पूर्ण व्हायच्या आतच थांबणार असे कितीतरी वेळा झालं, पण शेवटी शूटिंग पूर्ण केलंच. शूटिंगनंतर आम्ही पूर्ण रिकामे झालो होतो. चित्रपटाचे अजून बरेच काम बाकी होते. पुढे कसं जायचं समजत नव्हतं. याचवेळी आमचे काम आणि त्याबाबतची तळमळ बघून Sunandan Lele सर आमच्या tendlya टीममध्ये सामील झाले. पुन्हा आमच्या सगळ्यांचे मनोधैर्य वाढले. चित्रपट पूर्ण बनवला, गिफ्ट तयार झाले. आमच्या धडपडीला फळ म्हणून चित्रपटाला 2021मध्ये राज्य शासनाचे तब्बल 5 पुरस्कार आणि भारत सरकारचा एक राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. गिफ्टवरती 6 मानाचे तुरे खोवले गेले. 24 एप्रिल 2020ला सचिनच्या वाढदिवसादिवशी चित्रपट थिएटर्समध्ये प्रदर्शित करून गिफ्ट द्यायचं ठरवलं. जय्यत तयारीही झाली, पण अनपेक्षितपणे कोरोना आला आणि आमचं स्वप्न जिथल्या तिथं थांबलं. दुसरी गोष्ट अशी की हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही अनेकांकडून मोठ्या रकमेने पैसे घेतलेले. ही सगळी परतफेड फक्त चित्रपट रिलीज झाल्यानंतरच होणार होती, पण कोरोनामुळे हा मार्ग बंद झाल्याने आमच्यावरती प्रचंड प्रेशर आले. कोरोनामुळे सगळे थांबलेलं, पण व्याज आणि हप्ते मात्र चालूच होते. या चित्रपट क्षेत्रात पडून रिस्क घेतो याची कल्पना होती, पण एवढी प्रचंड रिस्क वाट्याला येईल असं वाटलं नव्हतं. माझं मन सैरभैर होत होतं, पण सचिनची प्रेरणा माझे पाय पिचवरती घट्ट रोवून ठेवत होती, पिच सोडून देत नव्हती. सोबतच Sunandan Lele सरांची साथ माझे मन स्थिर करत होती.
परतफेडीच्या प्रेशरमधून मी शेती करायचा निर्णय घेतला. कोरोना काळात तोच एकमेव शाश्वत मार्ग दिसला. शेतीच्या मिळकतीतून तसे सगळे प्रश्न सुटणार नव्हते, पण जमेल तेवढी रक्कम फेडून थिएटर्स चालू होईपर्यंत कसे तरी दिवस पुढे ढकलायचे होते. इस्लामपूर शेजारील शिराळा या गावी 6 एकर शेती भाडेतत्वावर घेतली. Sunandan Lele सर, चैतन्य, नचिकेत आणि इतर मित्रमंडळींनी भांडवल उभे करून दिले. अजून एक विशेष गोष्ट अशी की मी कर्जफेडीसाठी शेती करायला लागलो हे tendlya चित्रपटातील 5-6 बालकलाकारांना जेव्हा समजले तेव्हा त्यांनी ॲक्टिंगपुरतीच साथ न देता माझ्याबरोबर शेतात राहायला येऊन मला मदत करू लागले. आम्ही शेतात भाजीपाला पिकवू लागलो आणि तो शिराळा भागातील गावांमध्ये जाऊन विकू लागलो. यातून जमेल तशी परतफेड करू लागलो आणि थिएटर चालू होण्याची वाट बघत एक एक दिवस पुढे ढकलू लागलो. पण यातूनही देवाला अजून आमच्या संघर्षाची परीक्षा घ्यावीशी वाटली की काय कुणास ठाऊक. 2021ला सांगलीमध्ये आलेल्या महापुरात आमच्या शेतातील पिकांबरोबर सगळे साहित्यही वाहून गेले. पुन्हा आम्ही शून्यावर आलो. पुन्हा एकदा Sunandan Lele सर, चैतन्य आणि इतर मित्रांनी भांडवल उभा करून दिले. आता आम्ही फक्त शेतीवरच अवलंबून न राहता इतरांच्या शेतातील भाजीपाला घेऊन विकू लागलो. तसेच इतरांच्या शेतात जाऊन फवारण्या केल्या, सोयाबीन काढली, ऊस तोडणी पण केली, सीझन वाईज कपड्यांचे स्टॉल पण टाकले आणि वेळप्रसंगी सेंटरिंग काम पण करत आलो आहे. तेंडल्याचे काम सुरू करून 7-8 वर्षे झाली आहेत. एवढ्या कालावधीत आणि खास करून या 3 वर्षात संघर्षाचं खूप धारदार स्वरूप अनुभवत आलो आहे. सचिनने सांगितलं तसं स्वप्नांचा पाठलाग करणं कधीच सोडलं नाही. आजही आम्ही स्वप्नपूर्तीची वाट बघत पिचवरती खडे उभे आहोत आणि हे शक्य झालंय ते फक्त आणि फक्त सचिनकडून मिळत आलेल्या ऊर्जेमुळेच. कोरोनाचं संकट गेलंय, पण जाताना त्याने बऱ्याच गोष्टी बदलल्यात. चित्रपट रिलीज करणं तसं अगोदरही एवढं सोपं नव्हतं, आता तर ते खूप अवघड झालंय. आमच्यासारख्या नवख्यांसाठी तर खूपच रिस्की. पण यातूनही आम्हाला tendlya थिएटरमध्ये आणून आमचे स्वप्न पूर्ण करायचे आहे. यावर्षी सचिनला आगळं वेगळं गिफ्ट द्यायचं आहे. या स्वप्नपूर्तीसाठी पुन्हा एकदा tendlya टीम एकत्र आली आहे. आमच्यासाठी खूप आनंदाची, खूप अभिमानाची आणि खूप आधाराची गोष्ट ही की Sunandan Lele सर tendlya टीमचे नेतृत्व करत आहेत. त्यांनी tendlya सिनेमाचा प्रस्तुतकर्ता म्हणून जबाबदारी घेतलेली आहे. tendlya 5 मे 2023 या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय. आत्तापर्यंत आम्ही टीमवर्क करतच इथेपर्यंत आलोय. आता या tendlya टीमला आपणा सर्वांच्या दणकट पाठिंब्याची खूप गरज आहे. धन्यवाद.
अगदी खरं सांगा, ही कहाणी बघून तुम्हाला काय वाटलं? एक गोष्ट मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, काय खरंच दुःखी कहाणी आहे. या मुलांना आपण मदत करूया. या दृष्टीने सहानुभूती अजिबात अपेक्षित नाहीये. tendlya cinema तुम्ही सिनेमागृहात जाणं आणि तो बघणं हे केवळ या मुलांनी चांगली कलाकृती काय निर्माण केलेली आहे, छान सोपी तुमची माझी कहाणी रुपेरी पडद्यावरती कशी मांडलेली आहे, त्याचं चित्रीकरण कसं केलेलं आहे हे बघण्याकरता तुम्ही tendlya cinema बघावा अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. या मुलांना सहानुभूतीची नाही तर पाठिंब्याची गरज आहे, म्हणून केवळ ही कहाणी तुमच्यासमोर सादर केली. धन्यवाद.